माझी लाडकी बहीण योजनेत दरम्यान 1500 रुपये कोणाला मिळणार, त्याचा फॉर्म कसा भरायचा? राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील महिलांना सरकारी दरमहा 1500 रुपये देणार आहे. महाराष्ट्रातील महिला आणि मुलींना स्वावलंबी आणि आत्मनिर्भर बनण्यासाठी महाराष्ट्र शासनाने ही महत्त्वपूर्ण योजना सुरू केली आहे. पण या योजनेचा लाभ कसा घेणार आणि कोणाला घेता येणार, तसेच या योजनेसाठी अर्ज कसा कोणाकडे करायचा, असे अनेक प्रश्न सामान्य नागरिकांना पडले असतील. त्यासाठीच पुढील माहिती. लाडकी बहीण योजना नेमकी काय आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सुमारे 1 कोटी महिलांना घेता येणार आहे. या योजनेअंतर्गत 21 ते 60 वयोगटातील पात्र महिलांना शासनामार्फत दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहेत. यासाठी वर्षाला 2,50,500 रुपयेपेक्षा कमी आवक असा निकष आहे. राज्यातील महिला व मुलांना स्वावलंबी, आत्मनिर्भर करण्यासाठी तसंच महिला व त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीवर सुधारणा व्हावी, यासाठी राज्य सरकारची महत्त्वपूर्ण योजना घोषित करण्यात आली. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता. लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, घटस्फोटित आणि निराधार महिला. किमान वयाची 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची 60 वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करण्या लाभार्थी बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापेक्षा जास्त नसावे. या योजनेच्या लाभासाठी खालील कागदपत्रे आवश्यक. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज भरावा लागेल. लाभार्थ्याचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवासी प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांचा उत्पन्नाचा दाखला, वार्षिक उत्पन्न रुपये 2.50 लाखापर्यंत असणे बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो रेषांकित. सदर योजनेत अटी शर्तींची.